श्री Siddharth Kharat.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र आणि देशाच्या इतिहासाला कलाटणी देणारा ललामभूत ठरणारा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आहे.
पुढची कोणती आहे? नेक्स्ट मोगलजी, नेक्स्ट कोणती आहे?
छत्रपती शिवरायानंतर मराठी साम्राज्यानं आपल्या स्वराज्याची पताका आटकेपार रोवली आहेत आणि आपण सगळेजण या दैदिप्यमान इतिहासाचे वारसदार आहोत.
हां, लाईन
अध्यक्ष महोदय, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ या खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या गुरु आहेत आणि अशा छत्रपती शिवरायांच्या गुरु असलेल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची समाधी पाचाड या ठिकाणी आहे.
नाही ना, येतील ते.
अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षापासून जिजाऊ यांचं माहेरघर असलेल्या सिंदखेड राजाचे जाधव वंशाचे शिवाजी राजे जाधव आणि भागवत राजे जाधव यांच्याकडून सिंदखेड राजा ते पाचाड अशी जिजाऊ अभिवादन यात्रा काढण्यात येते.
पुढची लाईन करून टाकू.
अध्यक्ष महोदय, जेव्हा ही यात्रा पाचाडला पोहोचते तेव्हा पाचाड या ठिकाणी समाधीस्थळी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं उपहारगृह नाही, स्वच्छतागृह नाही, हॉल नाही, कोणत्याही सोयी सुविधा अजिबात त्या ठिकाणी नाही.
खरात साहेब, प्रश्न घ्या, पॉइंटेड.
आणि म्हणून अशा सोयी सुविधा पुढील वर्षी 17 जून हा जिजाऊचा पुण्यतिथीचा दिवस असतो, पुढील वर्षीच्या 17 जून रोजी या सुविधा देण्यात येतील का? नंबर 2, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा राजवाडा पाचाड या ठिकाणी आहे, तो अतिशय भग्न अवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी आज गुरंढोरं हिंडतायत, तर तो राजवाडा पुन्हा त्याचं संवर्धन करून पुनरुज्जीवित करण्यात येणार आहे का?
थोडक्यात
तिसरा प्रश्न, सिंदखेड राजा हे जिजाऊ मासाहेबाचं माहेरघर आहे आणि म्हणून सिंदखेड राजा येथे सुद्धा 454 कोटीचा विकास आराखडा तसाच प्रलंबित आहे, कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही, अगदी तुटपुंजी मदत केलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा शासन आपली मदत देणार आहे काय?
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
तीन माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत.